The Daily Update News. यवतमाळात 'शिवजन्मोत्सव उत्साहात संपन्न;इंजि. तुषारभाऊ उमाळे यांच्या व्याख्यानानं शिवप्रेमी मंत्रमुग्ध. यवतमाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज गार्डन, आयुर्वेदिक कॉलेजजवळ इथं दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी शिवजन्मोत्सव सोहळा अत्यंत भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात हजारो शिवप्रेमींनी उपस्थिती लावून शिवरायांना अभिवादन केले. आदरांजलीनं कार्यक्रमाची सुरुवात. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवर आणि शिवप्रेमींनी 2 मिनिटं मौन पाळून आपल्या लाडक्या नेत्याला आदरांजली वाहिली. त्यानंतर सकाळी 8 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मानवंदना देऊन दिवसाच्या मुख्य सोहळ्याला सुरुवात झाली. सकाळी 8:15 वाजता स्थानिक कलाकारांच्या, सकाळी 9 वाजता सांस्कृतिक सादरीकरणानं सोहळ्यात रंग भरला. सकाळी 9 वाजता झालेल्या भाषण स्पर्धेत लहान मुलांनी व युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन चरित्र या विषयावर प्रगल्भ विचार मांडले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेले महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ माननीय इंजिनियर तुषारभाऊ उमाळे यांचे जाहीर व्याख्यान सकाळी 10 वाजता संपन्न झाले. शिवकालीन स्वराज्याची शिकवण आणि आधुनिक राजकारणात तरुणांची भूमिका या विषयावर बोलताना त्यांनी शिवरायांचं व्यवस्थापन कौशल्य आणि आजच्या तरुणांनी राजकारणात कशा प्रकारे सक्रिय व्हावे यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या ओघवत्या वाणीनं उपस्थित जनसमुदाय मंत्रमुग्ध झाला होता. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर यांनी भूषवले. याप्रसंगी नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके, ॲडव्होकेट सीमाताई तेलंगे लोखंडे, नीता केळापुरे, बिपिन चौधरी, चंदूभाऊ चौधरी, लोकेश इंगोले नगरसेवक, संजय उपगन्नावार समाजसेवक, विराज घुईखेडकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती बोरी अरब, श्रीकांत आडेसर संचालक पार्थ अकॅडमी, डॉक्टर अनिल अखरे संचालक शिवनेरी हॉस्पिटल, शीतल तेलंगे, वैष्णवी काळे गृहपाल यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी, उद्या खेळणी वाटप. उत्सवाचे औचित्य साधून उद्या शुक्रवार 20 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषद शाळेतील गरीब व गरजू मुलांना खेळणी वाटप करण्याचा सामाजिक उपक्रम समितीच्या वतीनं राबवला जाणार आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी योगेश धानोरकर आणि शिवजन्मोत्सव समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन श्वेता मधिकुंटावार यांनी केले. प्रास्ताविक योगेश धानोरकर यांनी मांडले, तर आशिष मोघे यांनी मानले आभार. याप्रसंगी अमन चौधरी, गजानन कोडापे, प्रथमेश भवरे, तेजस चव्हाण, अमर बनसोड, सक्षम वानखडे व पार्थ अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मोलाचं सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता शिवगर्जना व राष्ट्रगीतानं झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.